नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश दनके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे कोण होणार ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री. आपल्याला माहिती आहे की मंत्रिमंडळ अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसा दिवस झाल्यानंतर लगेच जाहीर झालं. प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीची खाती दिली आहेत. त्या खात्यांच्यामध्ये सुद्धा अनेक ज्येष्ठ अशा पद्धतीचे जे नेते आहेत वे वेगवेगळ्या पक्षामध्ये, म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये असेल किंवा अजित पवार गटामध्ये असतील किंवा शिंदे शिवसेनेमध्ये असतील, यातील अनेकांना डच्चू मिळालेले आहे. अनेकांना मंत्रिपदामध्ये जी अपेक्षा होती, जे वजनदार खातं मिळावं ते काही मिळालं नाही आणि अशा पद्धतीनं रडत कडत का होईना परंतु मंत्रिमंडळ अस्तित्वात आलेलं आहे. आता लढाई खरं म्हणजे पालकमंत्रीपदाची आहे आणि या पालकमंत्रीपदासाठी अनेक जिल्ह्यांच्यामध्ये दोन दोन तीन तीन मंत्री झाल्यामुळं खरं म्हणजे ती शर्यत वाढलेली आहे. ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला तर ठाणे जिल्ह्यातून एकूण तीन मंत्री झालेले आहेत. त्यामध्ये दोन शिवसेनेचे आहेत आणि एक भारतीय जनता पार्टीचा. जे गणेश नाईक हे मंत्री झालेले आहेत ते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक अशा दोन लोकांना मंत्री करण्यात आलेलं आहे. म्हणजे ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला तर तीन लोक मंत्री झालेले आहेत. आता यामध्ये दोन प्रमुख जे मंत्री आहेत ते पालकमंत्रीच्या शर्यतीमध्ये आहेत आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे स्वतः उपमुख्यमंत्री ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं म्हणून आपली तयारी करत आहेत. त्याचबरोबर आगामी काळामध्ये जर संघटन वाढवायचं असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये पक्ष मजबूत करायचा असेल तर त्याच हेतूनं ग गणेश नाईक यांना मंत्री केलेलं आहे. आणि गणेश नाईकांना जर पालकमंत्री जर दिलं तर ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची पकड अधिक मजबूत होऊ शकते, हाही एक विचार भारतीय जनता पार्टीच्या मनात आहे. त्याच्यामुळं सध्याच्या स्थितीमध्ये ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार या संदर्भामध्ये चर्चा असली तरीसुद्धा दोन्ही पक्ष आपला जो दावा आहे तो दावा सांगून आहेत. विशेषतः ठाणे, रायगड, पुणे या ठिकाणी सर्वच पक्षांना असं वाटतं की हे पालकमंत्रीपद आपल्या पक्षाला मिळावं आणि त्या दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे. मूळतः जर विचार केला तर एकनाथ शिंदे हे या अगोदरच्या काळामध्ये आपण बघितलं असेल मुख्यमंत्री होते. त्याच्यामुळे त्यांनी शंभूराज देसाई यांना जे त्यांच्या मूळच्या जिल्ह्यातले आहेत साताऱ्याचे, त्यांना या ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री केलं होतं. परंतु शंभूराज देसाई यांनी फारसं काही काम या ठिकाणी पालकमंत्री म्हणून केल्याचं दिसत नाही. उलट प्रचंड प्रमाणामध्ये त्यांच्यावर नाराजी होते. अनेक प्रसंग ठाणे जिल्ह्यामध्ये आले, त्या जिल्ह्यांच्यामध्ये फिरकून सुद्धा बघितलं नाही शंभूराज देसाईंनी. त्याच्यामुळे शंभूराज देसाई हे पालकमंत्री म्हणून अपयशी ठरलेले आहेत असं जर म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही. याच्या पलीकडे जर विचार केला तर एकना एकनाथ शिंदे हे सुद्धा पालकमंत्री होते. त्याही अगोदर साधारणपणे आठ नऊ वर्ष गणेश नाईक हे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते ज्यावेळी आघाडीचं सरकार होतं आणि त्यांची प्रशासनावरील जर पकड लक्षात घेतली तर एक आक्रमक नेतृत्व आणि प्रशासनावर पकड असणारं पालकमंत्रीपद, त्याच्यामुळं सगळेच त्यांना वचकून असायचे. अशा परिस्थितीमध्ये आता एकनाथ शिंदे पालकमंत्री होतील की गणेश नाईक पालकमंत्री होतील हा सध्या तिढा आहे. मात्र या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये विशेषतः ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला तर ठाण्याची महानगरपालिका असेल, ठाणे जिल्हा परिषद असेल, त्या जिल्हा परिषद अंतर्गत विविध पंचायत समिती असतील, नवी मुंबई महानगरपालिका असेल, त्याबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, या सगळ्यांचा जर विचार केला तर कोणत्याही परिस्थितीमध्ये या महानगरपालिका आपल्या ताब्यात घ्यायच्या या दृष्टिकोनातून महायुतीचे प्रयत्न सुरू आहेत. आणि हा सगळा जर प्रकार बघितला तर एका बाजूला गणेश नाईक यांच्याकडे नवी मुंबई जी महानगरपालिका आहे ही महानगरपालिकेमध्ये गणेश नाईक हे स्वतःच्या ताकदीवर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं सरकार नगरपालिकेमध्ये आणू शकतात हे निर्विवाद सत्य आहे. मात्र दुसऱ्या बाजूचा जर विचार केला तर कल्याण डोंबिवली असेल, त्याचबरोबर ठाणे महानगरपालिका असेल, या महानगरपालिकेचा किंवा नगर परिषदांचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीला जिंकायचं असेल तर शिंदे शिवसेनेशिवाय पर्याय नाही, त्यांना सोबत घेतल्याशिवाय ते या जे काही महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद हे जिंकू शकत नाही, हेही तितकंच सत्य आहे. त्याच्यामुळं आजच्या घडीला एकनाथ शिंदे यांना नाराज करणं हे भारतीय जनता पार्टीला जड जाऊ शकतं आगामी विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विचार केला तर. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये या नगरपालिका जर जिंकायचं असेल किंवा शतप्रतिशत भाजपा जे काही भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून गणेश नाईक या अगदी कणखर नेतृत्वाला मंत्रिपदाची संधी दिलेली आहे. आज जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार आहेत आणि अशा असताना सुद्धा ठाणे जिल्ह्यातून भाजपचा फक्त एक मंत्री भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. रवींद्र चव्हाण हे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारे किंवा आक्रमक नेतृत्व किंवा श्रेष्ठी ज्या म्हणता येतील अशा याच्यामध्ये ते पठडीमध्ये होते, रवींद्र चव्हाण होते, त्यांनासुद्धा डावलण्यात आलेलं आहे. आणि एकच मंत्री दिल्यानंतर आणि एकूणच जर विचार केला ठाणे जिल्ह्यात तर ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे हा रेट किंवा या स्ट्राईक रेटचा जर विचार केला तर पालकमंत्रीपद भारतीय जनता पार्टीला द्यावं अशा पद्धतीची सामान्य कार्यकर्त्यांची, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि आगामी काळामध्ये जर आपल्याला पक्ष संघटन मजबूत करायचं असेल, संघटन वाढवून नगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य सगळ्या संस्था जर आपल्याला ताब्यात घ्यायची असेल, सहकार क्षेत्रावर जर आपला छाप पाडायची असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये जिल्हा आपल्या ताब्यामध्ये असणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून विचार जर केला तर जिल्हा ताब्यात घ्यायचं म्हणजे पालकमंत्रीपद ताब्यात असायला हवं. मात्र या दृष्टिकोनातून एका बाजूला जशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी विचार करते तशाच पद्धतीचं शिवसेना जी शिंदेची शिवसेना ती सुद्धा त्याच पद्धतीचा विचार करताय. अगदी विधानसभेचा निवडणुकीचा जर बघितला तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचं ठाणे जिल्ह्यामध्ये पानिपत झालेलं आहे, मात्र शिंदे शिवसेनेला चांगल्या पद्धतीचं संख्याबळ मिळालेलं आहे. आणि जर आता निवडणुका जर घेतल्या, कारण आता माहोल त्यांच्या बाजून तयार झालेला आहे, तर त्याच्यामध्ये शिंदे शिवसेनेला अधिक चांगल्या पद्धतीनं यश मिळू शकतं असे शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना वाटतं. त्याच्यामुळे जर या ठिकाणी जिल्हा जर आपल्या ताब्यात आला किंवा पालकमंत्री जर पद जर आपल्या ताब्यात आलं तर मात्र अधिक वेगानं काम होऊ शकतं, ही भूमिका शिंदे शिवसेनेची आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे हे त्या पदाला दावेदार आहेत आणि त्यांनाच हे पद द्यावं, पालकमंत्रीपद द्यावं अशा पद्धतीची मागणी शिंदे शिवसेनेची आहे. अर्थात आजच्या घडीला दोन्ही पक्ष पालकमंत्री पदावर दावा सांगत असले तरी आज एकंदरीत जर चित्र बघितलं तर ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीसचा निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये शिवसेना वेगळी पडली आणि त्यांनी महाविकास आघाडी तयार करून सत्ता स्थापन केली, त्यावेळी भारतीय जनता पार्टी एकाकी पडली होती. भारतीय जनता पार्टीला सत्तेमध्ये येण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी मोठं पाऊल उचललं होतं आणि त्यांनी जी बंडखोरी केली त्याच्यामुळेच भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येऊ शकलं. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी हा सुद्धा विचार करेल की आगामी काळामध्ये जर आपल्याला अधिक मजबूत व्हायचं असेल तर ज्या पद्धतीनं सुरुवातीला ज्यावेळी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये अस्तित्व शून्य होतं त्यावेळी शिवसेनेची म्हणजे मूळ शिवसेना पूर्ण अखंड शिवसेना होती, तिचा बोट हाताशी धरूनच भारतीय जनता पार्टी वाढली. तशाच पद्धतीचा आज जर विचार केला तर शिंदे शिवसेनेला वेगळं करून आपण मोठं होऊ शकणार नाही याची जाणीव भारतीय जनता पार्टीला आहे. त्याच्यामुळे शिंदे शिव शिवसेनेला नाराज करून पालकमंत्रीपद आपल्याला ते घेतील अशा पद्धतीचं वाटत नाही. त्याच्यामुळे एकंदरीत आज जर चित्र बघितलं तर ज्या पद्धतीनं गृहमंत्रीपद एकनाथ शिंदे मागत होतं मात्र ते त्यांना पद दिलं नाही, त्याच्यामुळं आधीच एकनाथ शिंदे नाराज झालेले. त्याच्यामध्ये पालकमंत्रीपद जर त्यांच्या हातातून गेलं तर ते अधिक नाराज होतील आणि त्याचा फटका आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीला बसू शकतो हे भारतीय जनता पार्टीलाही माहीत आहे. त्याच्यामुळे किती जरी दावा केला तरी गणेश नाईक पालकमंत्री होतील असं सध्या तरी काही चित्र दिसत नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या पदरात पडेल असं वाटतंय. एकंदरीत या संदर्भामध्ये स तशा हालचालीसुद्धा सुरू झालेल्या आहेत आणि आतून अशा पद्धतीची सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माहितीनुसार एकनाथ शिंदे हेच पालकमंत्री होतील अशाही पद्धतीचं जवळजवळ निश्चित झाल्याचं संबोधलं जात आहे. मात्र अजूनपर्यंत अधिकृत भूमिका किंवा अधिकृत माहिती ही भारतीय जनता पार्टी किंवा शिंदे शिवसेनेकडून मिळालेली नाही. त्याच्यामुळं हे मात्र खरं आहे की दोन्ही पक्षांनी पालकमंत्रीवर पालकमंत्रीपदावर दावा ठोकलेला आहे आणि आगामी काळामध्ये अगदी काही दिवसामध्ये या स सगळ्या संदर्भामध्ये ज जाहीर होईल की कोण कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री असणार आहे. मात्र आजच्या घडीचा जर विचार केला तर दोन्ही पक्ष आपल्यालाच पालकमंत्रीपद मिळावं या दृष्टिकोनातून प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र एकंदरीत आगामी काळामधल्या निवडणुकांचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी जास्त करून एकनाथ शिंदेना अंगावर घेईल असं वाटत नाही. एकनाथ शिंदेना गोंजारण्याचा प्रयत्न करतील आणि त्या दृष्टिकोनातून जरी आमदार त्यांचे जास्त असले भारतीय जनता पार्टीचे तरीसुद्धा ते स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असल्यामुळे ते पालकमंत्रीपदाचा दावा सोडतील असं वाटत नाही. आणि एकंदरीत हे सगळं जर चित्र आत्ताच्या घडीला जर बघितलं तर आजच्या घडीला उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचा पालकमंत्रीचा दावा आहे तो अधिक गडद होताना दिसतोय. गणेश नाईक हे जरी मंत्री केले असले तरी ते पालकमंत्री होतील असं वाटत नाही. मात्र गणेश नाईकांना ज्या हेतूनं म मंत्री केलेला आहे तो हेतू मात्र त्यांचा स्पष्ट आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवायची आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्नाला सुरुवात केलेली आहे. असं जरी असलं तरी पालकमंत्री कोण होणार या संदर्भामध्ये आज जरी स्पष्टता नसली तरीसुद्धा मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हेच पालकमंत्री होतील असं सध्या दिसत आहे. अधिकृतपणे घोषणा जरी झाली नसली तरीसुद्धा दोन्ही पक्ष हे पद आपल्याला मिळावं यासाठी प्रयत्नात आहेत. बघूया काही दिवसामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसेल की ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री कोण झालेला असेल, एकनाथ शिंदे की गणेश नाईक.